नमस्ते, मी डॉक्टर संतोष गीते. मी फिजिशियन आणि इंटेन्सिव्हिस्ट म्हणून कार्यरत आहे साईमाऊली हॉस्पिटल अहमदनगरमध्ये. लकव्यामध्ये असं असतं की आपल्याला साधारणतः घरी पेशंटला एक साईड त्याची लुळी पडणे, डावी किंवा उजवी बाजू, किंवा तोंड वाकडे होणे, बोलता न येणं अशी लक्षणं दिसतात. या लक्षणावर आपण ठरवू शकतो की पेशंटला लकवा आहे. हा साधारणतः ज्या लोकांना उच्च दाबाचा त्रास आहे, हायपरटेन्शन किंवा डायबिटीज वगैरे असे आजार आहेत, त्या लोकांना हे प्रामुख्याने होतं. लकव्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलच्या प्रांगणात 4.5 तासाच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. कारण जे लकव्याचे प्रकार आहेत त्यामध्ये थ्रोम्बोसिसमुळे म्हणजे गाठीमुळे होणारा लकवा आणि दुसरं म्हणजे रक्तस्रावामुळे होणारा लकवा, हे दोन प्रकारचे लकवे कॉमनली आढळतात. तर त्यामध्ये जे गाठीमुळे होणारा लकवा आहे तो खूप कॉमन आहे. 75% केसेस असतात की गाठीमुळे होणाऱ्या लकव्याच्या. तर त्यामध्ये आपल्याला एक गाठ फोडण्याचं, रक्ताची गाठ मेंदूमध्ये शिरेमध्ये जी रक्ताची गाठ असते ते फोडण्याचं एक इंजेक्शन आहे. ते 4.5 तास, पहिल्या 4.5 तासच काम करतं. तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलला लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. तुमची ट्रीटमेंट योग्य वेळेत होऊ शकते. मुंबई येथील हॉस्पिटलचा प्रदीर्घ अनुभवामुळे मी साईमाऊली हॉस्पिटल येथेही जवळपास 9 ते 10 पेशंटला आत्तापर्यंत मेंदूच्या लकव्याच्या पेशंटला थ्रोम्बोलाइज केलेलं आहे. थ्रोम्बोलाइज म्हणजे गाठ फोडलेली आहे, त्याचं इंजेक्शन दिलं आहे आणि विशेष म्हणजे ते 9 ते 10 पेशंट सर्व व्यवस्थित झालेले आहेत. त्यांना कुणालाही कोणताही साईड इफेक्ट झालेला नाही. प्रिव्हेन्शन म्हणून साधारणतः 50च्या पुढं आपला BP, sugar आणि ECG हे सगळे तपास करणं खूप गरजेचं आहे.